बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा.
हो, बोला.
कचरा डेपो बंद इथं म्हणताना सगळ्यांना खूप प्रॉब्लेम होत आहे कचरा डेपोमुळे. आम्हाला सांगितले होते की 3-4 महिन्यात त्यांनी काढतील म्हणताना टेम्पररीसाठी घातलं होतं इथं. मग नंतर आमच्या जागा ऍडजस्ट होईल तिकडे नेल. मग ते लोकांनी काय केलं, सगळं जास्ती कचरा घंटा घंटा गाडीवाल्यांनी की रोडवरती कचरा आणून असं टाकला. इथं सगळ्या पब्लिकांना की असा त्रास होतो की कुणाला काही मच्छर चावतात तर कुणाला लेकरांना फोड्या येतात. हे सगळ्या घाणमुळे ना लहान मुलांना पण सगळ्या मोठ्यांना पण सगळा त्रास होऊ शकतो.
हे बघा, इथं आता इन्फेक्शन कसं झालंय. आता कालच डॉक्टरला.
बस, आता ताई, तुम्ही दुसरं कोण आहे त्यांनी बोला.
ते अजून बघा, तिथं लहान पोरं आहे ती. ते बघा, त्यांची मुलं बघा. हे शाळेत जाणारे मुलं आहेत, शाळेत जाणारे. शाळेत जायचं का नाही? शाळा शेजारी आहे.
बंद करा, बंद करा, अरे बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा.
तर पाऊस तर आपल्याकडे भरपूर पाऊस चालू आहे. पाऊस असल्यामुळे हे कचरा डेपो सगळं रोडवर आलेला आहे. जाता येता येत नाही. आता दोघी तिघी तर इथं गाडीवर जाताना, मुलांना घेऊन जाताना शाळेवरनं स्लिप होऊन गाडीवर पडलेत. ते लेकरांना लागले, आईला लागले. आमच्या इथं तिथं दोघं तिघं आता आजारी पडलेले आहेत लेकरं. असं उलटी जुलाब व्हायला, अंगावर फोड्या उठायला लागलेत आणि मच्छर तर भयंकर मच्छर झालेले आहेत. हे सगळा त्रास लय व्हायला लागले लोकांना. ताबडतोब कचरा डेपो उचलायला पाहिजे, कारण ह्यांना अधिकार नव्हताच. आमच्या लोकांनी खूप खूप हे केलं होतं त्यांना. त्यांनी काय म्हणले, तुम्हाला बाहेर अजिबात आम्ही त्रास होऊ देणार नाही. तर आता सगळं रोडवर आलेलं आहे. आता आम्हाला सगळा त्रास झालेला आहे. हे ताबडतोब हटवलं पाहिजे.
गेल्या महिना ते दीड महिन्यापासून सोलापूर महानगरपालिकेचे इथे डम्पिंग ग्राउंड आहे. ऍक्च्युअल जे कचरा आहे ते कचरा या चौकटच्या आत पाहिजे, तर हे पूर्ण त्यांनी बंद करून आता संपूर्ण रस्ता हे कचरामय झालेला आहे. इथल्या राहणाऱ्या नागरिकांना नाही त्या नाहक गोष्टीचा त्रास इथं होतोय आणि मच्छरचं एवढं प्रमाण वाढलेलं आहे, नाकाला पट्टी बांधल्याशिवाय इथं कुणाला चालता येत नाही. बाजूला सोलापूर महानगरपालिकेची मुलींची शाळा आहे, त्या ठिकाणी पूर्णपणे नाकाला रुमाल बांधून या ठिकाणी मुलांना शाळा शिकवावं लागतंय आणि तिथल्या मॅडमला देखील ह्या प्रकारचा त्रासाला सामोरं जावं लागतंय. आणि इथं पावसाचं मोठं प्रमाण असल्यामुळं आता गेल्या आठवड्यापासून तुम्ही बघता की पावसाचं एवढं मोठं आपल्या सोलापूरमध्ये हे चालू आहे, तर त्यामुळे हे कचऱ्याचे जे मोठे डोंगर भरलेले आहेत, ठेकेदार कोण आहेत आणि इथले महापालिकेचे जे आरोग्य अधिकारी आहेत त्यांना फोन लावल्यावर त्यांनी म्हणतात की आम्ही जे ठेकेदार आहेत त्यांच्याकडे ती जबाबदारी आहे आणि ते पूर्णपणे त्यांनी बघतील. पण गेल्या महिन्यापासून हे पूर्णपणे कचरा असा रस्त्यावर आहे आणि रस्त्यावर ये जाण्यासाठी रस्ता पण राहिलेला नाहीये. तर मी महापालिका आयुक्तांना विनंती करतो की हे लवकरात लवकर म्हणजे आज आणि उद्यामध्ये हे जर कचरा तुम्ही साफ करून घेतला नाही तर आमचं पुढील दिशा ही आंदोलनाचं राहील. आणि जर हे कचरा जर तुम्ही साफ करत नसाल, ही संपूर्ण कचरा आणून तुमच्या महापालिकेच्या दालनात आम्ही टाकू. कारण इथल्या स्थानिक लोकांना, लहान लहान मुलांना याचं एका प्रकारचं इन्फेक्शन होतोय, डेंग्यू मलेरियासारखे मोठे मोठे आजार आहेत, त्या गरीब लोकांना ते झेपणार नाही. तर ह्यातल्या कुठल्याही नागरिकांना काही आरोग्याचं समस्या उद्भवले तर याचा संपूर्ण जबाबदारी महापालिका राहील. आणि यांच्यावर जर तुम्ही योग्य ती कारवाई करत नसाल तर आम्ही आमच्या पद्धतीने आंदोलनाची दिशा ठरवून पूर्णपणे हे कचरा डेपो आम्ही बंद करू.
जय श्रीराम. मी रवी सिद्धराम गोणे, हिंदू राष्ट्र सेना सोलापूर शहर प्रमुख. आज कुमठा नाका लेप्रसी भागात इथं कचरा कुंडी जमा झालेला आहे. महापालिका आयुक्तांनी टेंडरप्रमाणे काही लोकांना, मोजक्या लोकांना टेंडर देऊन हे सगळा कचरा एका ठिकाणी टाकायला टेंडर दिलेलं असतं. पण या टेंडरवाले कुठं कचरा टाकतात, काय टाकतात, या महापालिका आयुक्तांना काय माहीत नसतं. काय का म्हणजे यांनी टेंडर दिलेलं असतात, पण टेंडरवाले काय करतात, फक्त पैसे मोजायचं काम करतात. हे कचरा लोकवस्ती, इथं लेप्रसी भाग आहेत, म्हणजे एकदम गरीब वस्ती आहे. या वस्तीच्या समोर सगळा कचरा इथं येऊन समोर इथं टाकलेला आहे. इथं हे जे आहे ना, हे डेपो आतमध्ये गाड्या राहतात, पण हे कचरा इथं बाहेर टाकायचं काय काम आहे? या कचऱ्यामुळं जर लोकांना रोग झाले.
हे कारण काय टाकण्याचं बाहेर कचरा?
हे टेंडर पद्धत आहे. इथं काय कारण आहे आम्हाला माहित नाही, पण इथं हे गरीब वस्ती आहे, गरीब वस्ती आहे, हे गरीब वस्ती आहे, कोण विचारणार नाही म्हणून या ठिकाणी कचरा टाकला जाता. पण नियमानुसार काय आहे, सगळं कचरा शहराच्या बाहेर गेला पाहिजे. पण यांनी काय करतात, आपल्या सोयीनुसार, आमच्या सोयी होतंय, बाहेर कुठे जायचं म्हणून यांनी इथं कचरा टाकतात. मी महापालिकांना ठणकावून सांगतो, हे कचरा ताबडतोब हे 2-4 दिवस, आता 2 दिवस सुट्टी आहेत, शनिवारी, रविवारी, सोमवारी, सोमवारी गोकुळाष्टमी आहे. या 4 दिवसात जर इथला कचरा नाही निघाला तर हे सगळं कचरा घेऊन जाऊन महापालिकाच्या आयुक्तांच्या घरासमोर टाकू, महापालिकेच्या आवारात टाकू. कारण या कचऱ्यामुळे लोकांना रोग होतात, मलेरिया होतात. कित्येक लोकांना इथं याच्यामध्ये रोग झाले, इन्फेक्शन झालेलं आहे, पायाला फोडा आलेला आहे, तोंडाला फोडा आलेला आहेत. हे ताबडतोब थांबलं पाहिजे. जय श्रीराम, जय हिंद राष्ट्र.